नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण इथं प्रश्न उद्भवलाय की त्या 60 दिवसात आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. आणि जर येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 पल्ल्याड गेला तर तिथं मग आपण कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी फायदा? तर हाच प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाला असेल आणि याच प्रश्नाचं जर तुम्हाला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवायची असेल तर जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या मित्राची ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ तर मिळत राहील, पण नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी आम्हाला थोडंफार प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण येत्या 60 दिवसात आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळं आपल्या सर्वांना येत्या 60 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा 3000 पल्ल्याड जाताना दिसेल. आणि जर कांद्याचा बाजारभाव येत्या 60 दिवसात 3000 पार गेला तर तिथं कांदा विकल्यानं फायदा होणार का ठेवल्यानं फायदा होणार, सगळं तुम्हाला सांगतो समजावून, फक्त व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा दर पातळी आहे ही कांदा दर पातळी सध्या सुधारली, वधारली, 1300 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचली. पण तुम्हाला सांगतो ही फक्त सुरुवात है, ये तो सिर्फ झांकी है, जो असल में तेजी है वह आना बाकी है. कशामुळे म्हणतोय तर लक्षात घ्या, पहिले मागणीचं एकूण चित्र बघा. मागणीचं चित्र तुम्हाला समजावून सांगतो. श्रीलंकेमधला स्वतःचा कांदा संपलाय, त्यांना भारतातून खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा येण्यासाठी 15 जानेवारीपर्यंतची वाट बघायची, भारताशिवाय पर्याय नाही. आणि नेपाळला तर भारताकडून कांदा घेणं गरजेचं आहे, कारण तो इतर देशांकडून कांदा घेऊच शकत नाही आणि नेपाळ 100% भारतावरती अवलंबून आहे. अरब देशांचा विचार केला तर तिथं कांदाचा जो स्टॉक आहे तो कमी झाला आणि तिथले सुद्धा असणारे काही व्यापारी भारतीय व्यापाऱ्याच्या संपर्कात आहेत. ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर कांद्याची मागणी पुढील 60 दिवसात भीषण भयंकर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. बरं, मागणी वाढेल, हरकत नाही. मग पुरवठ्याचं कसं? तर पुरवठ्याचं पहिलं गणित, उन्हाळी कांदा जवळपास संपलाय, झिरो करून टाका, येत्या 60 दिवसात त्याचा काही संबंध नाही. राहता राहिला प्रश्न खरीप कांदा आणि लेट खरीप कांद्याचा, तर यंदा एवढा पाऊस पडला, एवढा अतोनात नुकसान कास्तकार बांधवांचं झाले की ज्यामुळं यावर्षी खरीप कांदा उत्पादन हे रेकॉर्ड निच्चांकी स्तरावर आहे. म्हणजे मागणीपेक्षा जो पुरवठा असणार आहे तो अत्यंत कमी राहणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला मागणी पुरवठ्यात भयंकर गॅप निर्माण होताना दिसणार आहे. आणि खरं सांगतो, हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला सोन्याच्या रूपानं तोलणार आहे आणि त्याच्यामुळे येत्या 60 दिवसात सुरू आलेला कांदा त्या ठिकाणी 2500 पार आणि त्याच्यानंतर 3000 पार होईल. आणि तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जे आकलन आहे, जे विश्लेषण आहे, जो समज आहे, जी माहिती आहे, त्यानुसार जर कांदा तुम्हाला 5000च्या दिशेनं वाटचाल करताना दिसला तरी देखील आश्चर्य वाटायला नको. मग कांदा जर येत्या 60 दिवसात 3000 झाला आणि तुमच्याकडे कांदा असेल तर विकायचा की ठेवायचा, तुम्हाला सांगतो जास्त लोभात पडायचं नाही, कारण सरकार कोणत्याही ठिकाणी स्टेप घेऊ शकते कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात करण्यासाठी. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण एक टप्पा स्वतःचा ठरवायचा. उदाहरणार्थ 2500चा ठरवला तर तिथून प्रत्येक 500च्या तेजीवरती टप्प्याटप्प्यानं जर कांदा विक्री केली तर तुम्हाला सांगतो तुम्हाला ओव्हरऑल सरासरी जबरदस्त फायदा होतो, भीती अजिबात राहत नाही. तर या पद्धतीनं आहे मित्रांनो हे विश्लेषण की पुढचे 60 दिवस कांदा बाजारासाठी अत्यंत अनुकूल आहेत, ज्यामुळे कांदा बाजारभाव ब्रेकिंग तेजी दाखवू शकतात.
भविष्यात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.